तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सहा मीटर साडीपासून कोल्हापुरी काष्टा साडी कशी स्टिच करायची तेच पाहतोय. तर ह्या साडीच्या कटिंगचा व्हिडिओ अगोदर मी अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्की बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा.
तर इथं बॉटम मी अशी पसरवून ठेवलेली आहे आणि खालच्या साईडला मी इथं बॉर्डर जॉईन करून घेतलेली आहे. आ, इथं तुम्ही पाहू शकता ही बॉटम आहे ती आपण उलटी ठेवलेली आहे आणि अस्तरचा कपडा त्याच्यावरती असा पसरवून ठेवायचा आहे. तर इथं पहा की जो खालचा साईड आहे तिथं आपण अस्तर अर्धा इंच फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. कसं स्टिच करायचं तेच मी तुम्हाला खाली इथं दाखवते आणि नंतर मशीनवरती स्टिच करताना तुम्हाला तेवढं समजणार नाही. हे बघा, खाली आपण बॉल पिन लावून सिक्युअर करूया, म्हणजे की प्रॉपर स्टिचिंग कशी होईल ते तुम्हाला समजेल. तर इथं थोडासा कॅमेरा हलल्यामुळे खालचा भाग तुम्हाला दिसत नाही, बट मी इथं खाली अर्धा इंच अस्तरचा कपडा फोल्ड केलेला आहे आणि इथं मी बॉल पिन लावून हे सिक्युअर करून घेते. आता इथं पाहू शकता ह्याचा फायनल लुक असा येतोय. स्टिच केल्यानंतर हे अस्तर असं दिसेल. तर आता आपण काय करायचं हे बघा, ही जी साडीची बॉटम आपण कट करून घेतलेली आहे ती अशी खालच्या साईडला ओढून घ्यायची आणि हे बघा ज्या ठिकाणी आपण वरचं हे माप घेतले होतं कमरेच्या साईडला तिथं असं हे आपण स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की खालच्या साईडलाही आपण बॉटमच्या खालच्या साईडलाही स्टिच करून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडलाही स्टिच करून घ्यायचं आहे. तर असं हे पहिल्यांदा स्टिच करून घ्यायचं. याच्यामध्ये जास्त कन्फ्युजन होण्यासारखं काहीच नाही. मन लावून हा व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला परफेक्ट समजेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला नसेल तर दोन तीन वेळा बघा, म्हणजे परफेक्ट लक्षात येईल. जे पॉईंट तुमच्या हातून मिस झालेले आहेत तेही तुम्ही नंतर सेकंड टाईम थर्ड टाईम बघितल्यानंतर ते कवर होतील. त्यासाठी दोन तीन वेळा तरी हा व्हिडिओ पहा. तर इथं पहा वरच्या साईडलाही मी बॉल पिन लावून हे सिक्युअर करून घेते. तर असंच हे स्ट्रेट मी स्टिच करून घेणार आहे. तर आता खालच्या साईडला वरच्या साईडला आपण स्टिच करून घेतलेला आहे हे बघा. आणि आता आपण काय करायचं, हा जो मधला राहिलेला पोर्शन आहे तो कसा स्टिच करायचा ते बघूया. तर इथं बघा ज्या ठिकाणी आपण कैचीने टिक मार्क केलेलं होतं, असं हे कट करून ठेवलेला भाग होता, त्या ठिकाणपासून दहा इंच आपण वरती असं हे मोजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला समजलं असेल की ज्यावेळेस आपण इथं बॉटमवरती मापे घेत होतो त्यावेळेस आपण ते कैचीने कट करून ठेवलेलं होतं, तिथून दहा इंच वरती घ्यायचं आहे. आणि बॉटमचा जो जे शेप आहे तो करेक्ट दहा इंचावरती वरती ज्या ठिकाणी आपण दहा इंच घेतलेला आहे त्या ठिकाणी जॉईन करून घ्यायचं आहे. तर इथंही तुम्ही पाहू शकता ज्या ठिकाणी आपण कैचीने कट केलेलं होतं, टिक मार्क केलेलं होतं, त्या ठिकाणी मेजरमेंट टेप ठेवायचा आणि वरती दहा इंच मोजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडला आपण तसंच करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला ज्या ठिकाणी दहा इंचाची टिक मार्क येते त्याच ठिकाणी आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथं मी बॉल पिन लावून सिक्युअर करून घेतलेला आहे.
तर तुम्हाला समजलं नसेल तर मी अजून एकदा तुम्हाला दाखवते की ह्या ठिकाणी आपण कैचीने कट करून घेतलेलं होतं, तोच पॉईंट आपल्याला घ्यायचा आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे फ्रेंड्स. आणि इथूनच पुढे मी दहा इंच घेतलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकताय असं हे माप घ्यायचं आहे. तर इथंही आपण बॉल पिन लावून सिक्युअर करून घेऊया. कोल्हापुरी काष्टा साडी आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे आणि मोस्टली महिला बऱ्याच कार्यक्रमामध्ये अशा प्रकारच्या साड्या घालतात किंवा छोट्या मुली किंवा मोठ्या मुली ह्या साड्या घालून डान्स प्रोग्राम वगैरे करतात. तर त्यासाठी म्हणून आपण जर रेडी टू वेअर साडीच स्टिच करायला शिकलो तर किती इझी होऊन जाईल, कारण ही साडी अशीही घालता येते बट ती थोडीशी अवघड होऊन जाते. त्यासाठी आपण अशीही स्टिच करून ठेवायची आहे. तर इथं पहा, मी तुम्हाला जो कट केलेला पॉईंट आहे तो अजून एकदा दाखवते. तर ह्या पॉईंटमध्ये दोन्ही ठिकाणी आपण कैचीने टिक मार्क करून घेतलेलं होतं, तिथून दहा इंच वरती घेतलेलं आहे आणि जे शेप तिथं मी असा हा बॉल पिन लावून सिक्युअर करून घेतलेला आहे. जे शेपच्या खाली फक्त तीनच प्लेट्स आपण घेणार आहोत आणि प्लेट्सची तोंडे वरच्या साईडला घ्यायची आहेत. तर इथं पहा कशा प्लेट्स घ्यायच्या ते मी तुम्हाला दाखवते. तर जे शेपच्या खाली लगेचच खूप खाली घ्यायचं नाही, बॉटमकडे आपण यायचंच नाही. जे शेपच्या खाली लगेचच जो एक्स्ट्राचा कपडा आहे तिथंच आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकताय मी इथं तीन प्लेट्स घेतलेल्या आहेत. तर अशाच आपण प्लेट्स ह्या बाजूलाही करून घेणार आहोत. दोन्ही बाजूलाही तशाच प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत आणि त्याची तोंडे वरच्या साईडला करायची आहेत. तर असं हे मी बॉल पिन लावून सिक्युअर करून घेतलेलं आहे. याच्यावरून आपण असंच हे स्टिच करून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण हे स्टिच करू त्यावेळेस एक एक बॉल पिन काढून आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथं पहा ही जी खालची प्लेट्स आहे, तीन प्लेट्स आहेत त्या रेडी झालेल्या आहेत. आणि अशी ही आपण बॉटम स्टिच करताना अस्तर आणि साडीचा कपडा जॉईन करताना जो काही एक्स्ट्राचा कपडा राहतो तो आपण नंतर लास्टमध्ये कट करून घेणार आहोत. तो कसा करायचा तेही मी लास्ट दाखवते. तर आता तुम्हाला समजलं असेल की जे शेपच्या खाली राहिलेला जो एक्स्ट्रा कपडा आहे तिथं आपण तीन प्लेट्स घेणार आहोत आणि ह्या साईडलाही आपण सेम त्याच पद्धतीने प्लेट्स करून घ्यायचे आहेत फ्रेंड्स. जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, तुम्हाला समजण्यासाठी म्हणून मी हे सरळ करून घेते. तर ह्या बाजूने तुम्हाला दाखवते. कधी कधी काय होतं की ज्या प्लेट्स आहेत त्या वरच्या साईडने झाल्यात की नाही ते परफेक्ट समजत नाही, त्यासाठी आप तुम्ही असं हे सरळ बाजूने सुद्धा प्लेट्स बनवू शकता. तुमच्या आवडीने तुम्ही कसंही बनवू शकता, बट उलट्या साईडने मी तुम्हाला दाखवलं कारण उलट्या साईडने जास्त लवकर समजून जाईल, त्यासाठी मी तुम्हाला उलट्या साईडने दाखवलेलं होतं. आणि आता सरळ बाजूनेही दाखवते, म्हणजे परफेक्ट तुमच्या लक्षात येईल की दोन्ही साईडनी आपण हे कसं स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथं पहा, जे शेपच्या खाली मी ह्या अशा ह्या तीन प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत.
हे बघा, अशा पद्धतीने बॉल पिन लावलेली आहे आणि आता जो वरचा कपडा आहे तो खूप आहे. इथं पहा, आपली ही साडीचा कपडा होता तो सव्वा तीन मीटर कपडा होता आणि त्यामुळे इथं भरपूर असा कपडा आहे. कॅमेरा वाईटमध्ये केला आहे त्यामुळे तुम्हाला थोडा दिसत असेल. तर इथं बघा, वरचा जो एक्स्ट्राचा कपडा राहिलेला आहे कमरेच्या पट्टीपासून जो एक्स्ट्राचा जे शेपपर्यंत कपडा आहे त्याच्या आपण छोट्या छोट्या प्लेट्स बनवून जे शेपमध्ये सर्व ह्या प्लेट्स मॅनेज करून घेणार आहोत. आता बॉटमचा फक्त जे शेप शिल्लक राहिलेला आहे त्याच्यामध्ये सर्व ह्या छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन पूर्ण कपडा मॅनेज करून घ्यायचा आहे. त्याच्याही प्लेट्सची तोंडे वरच्या साईडलाच करायची आहेत. जर तुम्ही ह्या प्लेट्सची तोंडे खालच्या साईडला केली तर पूर्ण साडीचा जो लुक आहे तो चेंज होईल आणि ती साडी दिसायला व्यवस्थित दिसणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपण स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला परफेक्टच समजलं असेल की बॉटम नक्की आपल्याला कशी स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी तुम्हाला मशीनवरतीही दाखवते की मी याच्यावरून कशा टिपा मारून घेते. तर इथं पहा, पहिल्यांदा आपण वरचा जो शेप आहे तो स्टिच करून घेतोय आणि असे हे छोट्या छोट्या प्लेट्स बनवत आपण हे पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. तर जे शेपवरती जेवढ्या प्लेट्स बनतील म्हणजे साडीचा जो एक्स्ट्राचा कपडा राहिलेला आहे त्याच्या पूर्ण आपण जे शेपपर्यंतच्या प्लेट्स बनवून घेणार आहोत. तर इथं पहा, एवढ्या छोट्या छोट्या मी प्लेट्स बनवत आहे. जर साडीचा कपडा जास्त असेल तर ह्याच्यापेक्षा जास्त प्लेट्स पडतात, बट आपली ही सहावारी साडी आहे त्यामुळे त्याच्या एवढ्याच प्लेट्स बनत आहेत. तर इथं पहा, जे शेप झालेला आहे. जे शेपच्या खाली मी इथं तीन प्लेट्स बनवून घेते. तर तीन प्लेट्स झाल्यानंतर हा जो पोर्शन आहे तो सरळ आपण स्टिच करून घ्यायचा आहे. तर इथं पहा, अशाच पद्धतीने आपण दोन्ही बॉटम स्टिच करून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे फ्रेंड्स. इथं पहा, अशा ह्या प्लेट्स बनवून तयार झालेल्या आहेत आणि दुसरी ही बाजू तशीच सेम आपण स्टिच करून घ्यायची आहे. तर हे बघा, पहिल्यांदा आपण जे शेपवरती प्लेट्स बनवून घेतोय. दुसऱ्या साईडला आपण जशा प्लेट्स बनवल्या होत्या तशाच ह्याही साईडला आपण प्लेट्स बनवून घेणार आहोत. तर इथं पहा, दोन्ही साईडला प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत आणि राहिलेला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. मी पूर्वी तुम्हाला म्हटलेलं, राहिलेला जो एक्स्ट्राचा साडीचा कपडा असतो तो नंतर कट करायचा आहे. तर मी हे कट करून घेतलेलं आहे. सरळ बाजूनी ही बॉटम अशी दिसते. तर इथं पहा, कोणतीही एक बॉटम उचलून घ्यायची आणि आपण बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला जो जे शेप येतो त्यावरती आपण पदर स्टिच करून घेणार आहोत. तर हा पदर नक्की कसा स्टिच करायचा, जे शेपच्या खाली फक्त बॉर्डर येईल असा हा पसरवून ठेवायचा आणि जे शेपवरती पूर्ण छोट्या छोट्या प्लेट्स घेत आपण हा पदर स्टिच करून घ्यायचा आहे. बट ह्या साडीची बॉर्डर खूप मोठी आहे म्हणून मी फक्त अर्धी बॉर्डर जे शेपच्या खाली घेतलेली आहे आणि राहिलेली शिल्लक बॉर्डर मी जे शेपच्या वरती घेतलेली आहे आणि याच्या छोट्या छोट्या प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत. तर याच्यावरती मी बॉल पिन लावून सिक्युअर करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे तुम्हाला परफेक्ट समजावं. तर सेम असंच मी स्टिच करून घेणार आहे. हे बघा, बॉटमची साईड आपण सव्वाशे ठेवलेली आहे आणि जो पदर आहे तोही सव्वासा ठेवलेला आहे. तर ज्या ठिकाणी मी सरळ सरळ असा वापर केलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही समजून जावा की ती बाजू सव्वाशी आहे. एका ताईने कमेंट्स केली होती की तुम्ही सरळ बाजू म्हणू नका, त्यामुळे इथं मी सव्वाशी बाजू असं म्हणते. जे शेपच्या खाली मी अर्धी बॉर्डर येईल असं हे स्टिच करून घेते, कारण याची बॉर्डर मोठी आहे आणि नंतरचा जो शिल्लक राहिलेला भाग आहे त्याच्या मी छोट्या छोट्या प्लेट्स बनवून जे शेपमध्ये फक्त ह्या प्लेट्स मॅनेज करून घेते. आपल्याला नेहमी पदर असा स्टिच करायचा असतो. ज्यावेळेस तुम्ही शाही मस्तानी साडी किंवा राजलक्ष्मी साडी, काष्टा साडी स्टिच करतात त्यावेळेस त्याचा पदर असा स्टिच करून घ्यायचा आहे. तर त्या सर्व साडींचा पदर स्टिच करण्याची पद्धत एकच आहे. इथं पहा, मी बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला मी पदर जॉईंट करून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये कन्फ्यूज होण्यासारखं काहीच नाही. तर ती बॉटम आपण साईडला ठेवलेली आहे आणि इथं मी दुसरी बॉटम घेतलेली आहे. तर आता मी बसलेल्या डाव्या हाताच्या साईडला मी इथं काष्टा स्टिच करून घेते. तर आता ही सिंगल काष्टीची साडी आहे, सहावारी साडी आहे म्हटल्यानंतर त्याच्यापासून डबल काष्टा बनतच नाही. सो इथं पहा, मी बसलेल्या डाव्या हाताच्या साईडला जो जे शेप येतोय तिथं मी असा हा काष्टा पसरवून ठेवलेला आहे. जे शेपपर्यंत आपण असाच हा स्टिच करून घेणार आहोत. जे शेपच्या खाली आपण याच्या छोट्या छोट्या प्लेट्स बनवून घेणार आहोत. बॉटमच्या साईडने आपण इथं सात इंच कपडा तसा शिल्लक ठेवलेला आहे आणि वरच्या साईडला जे शेपपर्यंतचा जो शिल्लक भाग आहे तिथं आपण छोट्या छोट्या प्लेट्स बनवून घेणार आहोत. तर इथं पहा, आपण पहिल्यांदा हे जे शेपपर्यंत स्टिच करून घेऊया. हे बघा फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना परफेक्ट समजावं म्हणून ह्या साडीची स्टिचिंग किंवा कटिंगचे दोन व्हिडिओ मी बनवलेले आहेत. पहिला कटिंगचा तर मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहिलाही असेल. आता हा स्टिचिंगचा सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर इथं पहा, जे शेपच्या खाली राहिलेला जो कपडा आहे त्याच्या आपण छोट्या छोट्या प्लेट्स बनवून घेतोय. तर काष्टा आपण ब्लाऊज पीसपासून बनवलेला आहे, त्यामुळे हा कलर तुम्हाला वेगळा दिसतोय. ह्या साडीचा लुक सुपरहिट दिसणार आहे. कॉम्बिनेशनमध्ये आपण ही साडी स्टिच करतोय. इथं पहा, मी हा काष्टा स्टिच करून घेतलेला आहे. तर आता आपण पुढची कटिंग बघूया. तर जो आपण काष्टा स्टिच करून घेतलेला होता तो बॉटम अशी ठेवायची. इथं पहा, असा हा काष्टा पसरून ठेवायचा आहे आणि जी पहिली बॉटम होती त्याच्यावरती आपण पदर स्टिच केलेला होता, तर ती बॉटम घ्यायची आणि जो पदर स्टिच केलेला भाग आहे तो काष्टा स्टिच केलेल्या भागावरती ठेवायचा.
आणि ते दोन्ही आपण स्टिच करून घ्यायचा आहे. तर तो कसा ठेवायचा, तर तो उलटा ठेवायचा. इथं पहा, हा जो जे शेप आहे तो खालच्या जे शेपला आपण जॉईन करून घ्यायचा आहे. फक्त जे शेप आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडचे फक्त जे शेप आपण स्टिच करून घेणार आहोत. तर इथं पहा, हे स्टिचिंग करताना जो पदर आहे तो आतल्या साईडला व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तो स्टिचिंगमध्ये येऊ नये त्यासाठी. आणि दोन्ही साईडचे जे शेप मी स्टिच करून घेत आहे. सो फ्रेंड्स, याच्यापूर्वी मी भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या कशा स्टिच करायच्या त्याचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओज पाहिले नसतील तर नक्की पहा. तर इथं पहा, दोन्ही साईडचे जे शेप मी स्टिच करून घेतलेले आहेत. आणि आता आपण अशी ही बॉटम पकडायची आणि दोन्ही साईडचे जे टोक आहेत ते असे जुळवून आपण ही बॉटम स्टिच करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण चुडीदारची बॉटम स्टिच करतो त्याच पद्धतीने ह्याची बॉटम आपण स्टिच करून घेणार आहोत. म्हणजे पूर्ण असं हे जुळवत आपण ही जी सलवार आहे ती रेडी करून घेणार आहोत. जो पदर आहे, काष्टा आहे तो पूर्णपणे आतल्या साईडला व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे आणि नंतर आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. कारण काय होतं की बऱ्याचदा आपण हे बॉटम स्टिच करताना जो कपडा आहे पदराचा किंवा जो काष्टाचा तो स्टिचिंगमध्ये येतो आणि ह्या साडीचा पूर्ण गुंता होऊन जातो. त्यासाठी काळजीपूर्वक हे स्टिच करायचं आहे. असं हे आपण स्टिच करून घेऊया. तर इथं पहा, मी हे स्टिच करून घेत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी एक एक पॉईंट तुम्हाला डबल डबल सांगितलेला आहे, त्यामुळे तुम्हाला याच्याविषयी काही डाऊट राहिलेला नसेल की नक्की ही साडी कशी स्टिच करायची, कोणता भाग कुठे जॉईन करायचा, हे अगदी व्यवस्थितपणे मी सांगितलेलं आहे. तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही डबल टिबल हा व्हिडिओ बघा, म्हणजे परफेक्ट समजेल. एकदा का तुम्ही या साडीची कटिंग आणि स्टिचिंग शिकलात की कोणत्याही वयाच्या मुलीसाठी तुम्ही ही साडी स्टिच करू शकाल. एवढी सोपी साडी आहे, बघायला जरी ती अवघड दिसत असली तरी ही स्टिचिंगसाठी किंवा कटिंगसाठी अति सोपी साडी आहे. तर हे बघा, ही बॉटम मी स्टिच करून घेतलेली आहे आणि त्याचा फायनल लुक असा येतोय.
आता ही बॉटम आपण सवशी करून घेऊया. तर हे बघा,
उलट्या बाजूने आपण पहिल्यांदा ठेवलेली होती आणि सरळ केल्यानंतर हा जो बॉटमचा लुक आहे तो असा येतो. परफेक्ट आपण काष्टा साडी जशी घालतो ना तसाच ह्या साडीचा लुक येतो. एवढी व्यवस्थित ही साडी दिसते, वाटतच नाही की ही साडी आपण स्टिच केली आहे. तर ही साडी रेडी झाल्यानंतर मी घालून ही मुलीवरती तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आपण पाठीमागचा काष्टा स्टिच करतोय. तर काष्टा स्टिच करताना कसा करायचा ते बघा. छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या काष्ट्याच्या कपड्याच्या आणि एक इंच वरती आपण काष्टा घेऊन स्टिच करायचा आहे. इथे पहा, मी छोट्या छोट्या प्लेट्स बनवून घेते. करेक्ट मध्यावरती आपण हा काष्टाचा मध्य पकडायचा आणि दोन्ही बाजूनी सेम अंतर ठेवून एक इंच वरच्या साईडला ओढून आपण हा काष्टा स्टिच करून घेणार आहोत. एक इंच वरच्या साईडला ओढून घ्यायचा म्हणजे काय की जो काष्टा आहे तो खालच्या साईडला असा हा लोंबल्यासारखा दिसत नाही, त्यासाठी असं हे आपण स्टिच करून घ्यायचं आहे. राहिलेला शिल्लक कपडा मी कट करून घेतलेला आहे आणि आपण आता इथं काष्टाही स्टिच करून घेतलेला आहे. हे बघा, मी व्यवस्थित ही साडी पसरून घेते म्हणजे तुम्हाला परफेक्ट लुक त्याचा समजेल. आता आपण कमरेची पट्टी कशी रेडी करायची तेच पाहतोय. तर नेहमी कमरेची पट्टी रेडी करताना आपल्याला बॉर्डरचा कपडाच पाहिजे. जर तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही प्लेन घेऊ शकताय, बट बॉर्डरचा कपडा असेल तर त्याचा प्रॉपर लुक येतो. तर आतल्या साईडला अस्तर ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि वरच्या साईडला आपण बॉर्डर ठेवणार आहोत आणि असं हे स्टिच करून घ्यायचं. आणि ही पट्टी आपण कशी जॉईन करायची ते मी तुम्हाला पुढे प्रॉपर दाखवते. करेक्ट करेक्ट मध्यावरती आपण ही बॉर्डर ठेवूनच स्टिच करणार आहोत.
हे बघा, ही जी आतली पट्टी आहे अस्तरची ती मी बॉर्डरला जॉईन करून घेतलेली आहे. आता आपण कमरेवरती ही पट्टी लावून घेणार आहोत. तर मधून करेक्ट आपण स्टार्ट करायचं आहे. हे बघा, आतल्या साईडने आपण हे ठेवायचं आणि नंतर फोल्ड करून करेक्ट जी बॉर्डरची बाजू आहे ती वरती येते. तर आपल्याला इथं फक्त दोन इंचाचीच पट्टी पाहिजे, मी थोडीशी जास्त घेतलेली आहे. हे बघा, असंच हे मी गोल राऊंडमध्ये स्टिच करून घेते आणि घेतल्यानंतर दाखवते. तर इथं पहा, हे मी गोल राऊंडमध्ये स्टिच करून घेतलेलं आहे. आता फक्त हे फोल्ड करायचं आहे. फोल्ड केल्यानंतर आपली ही पट्टी रेडी होईल. तर असं हे अजून एकदा मी गोल राऊंडमध्ये स्टिच करून घेते आणि हे पूर्ण स्टिच झाल्यानंतर साडीचा फायनल लुक तुम्हाला दाखवते. तर इथं तुम्ही पाहू शकता साडी स्टिच करून रेडी झालेली आहे. फक्त सहा मीटर कपड्यामधली ही साडी अतिशय सुंदर बनलेली आहे. त्याचे लेयर्सही तुम्ही बघू शकता आणि कमरेची पट्टी इथं पहा मी थोडीशी मोठी बनवलेली आहे. असा हा साडीचा फायनल लुक आहे. तर ही साडी बघितल्यानंतर वाटतच नाही की स्टिच केलेली साडी आहे. तर पाठीमागचा जो काष्टा आहे तोही बघा अगदी व्यवस्थित इथं पडलेला आहे. म्हणजेच की काष्टा जर जास्त मोठा असेल तर खाली लोंबतो, तर हा काष्टा अगदी व्यवस्थित झालेला आहे. याचे लेयर्स तुम्हाला दाखवते. ज्या पद्धतीने साडी वेअर करतात तशीच ही साडी दिसते. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला या साडीची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजून पुढे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा स्टिच करायच्या त्याचेही व्हिडिओज बघायला भेटतील. तर ह्या साडीचा फायनल लुक असा आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि समजून सांगण्याची पद्धतही आवडली असेल. तुम्ही नक्की अशा पद्धतीची कोल्हापुरी काष्टा साडी स्टिच करून बघा. काही डाऊट असतील, काही समजलं नसेल तर नक्की कमेंट्स करा. Thank you for watching.